असलेले, खऱ्या अर्थानं लाल मातीतील पहलवान आणि राजकारणातील पहलवान असलेले आजचे आयोजक आमचे सहकारी मंत्री गिरीश भाऊ महाजन, दुसरे सहकारी गुलाबराव पाटील,
हॅलो.
केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे,
बोलत आहे जामनेर.
आपल्या कुस्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी तडस, स्मिताताई वाघ, संजयजी कुटे, मंगेशजी चव्हाण, अमोलजी जावळे, राजूबाबा भोळे, अनिल पाटील, अमोल पाटील, चंद्रकांत सोनावणे, चंद्रकांत पाटील, विजय चौधरी, नंदू महाजन, उज्ज्वलाताई बंडाळे, साधनाताई महाजन, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित झालेले 9 देशातील वेगवेगळे सगळे पैलवान आणि विशेषतः आपल्या सर्वांना ज्यांच्यावर गर्व आहे असे या ठिकाणी उपस्थित झालेले तमाम महाराष्ट्र केसरी सर्व आमचे पैलवान भगिनी आणि बंधूंनो, मी गिरीश भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. गिरीश भाऊ, मी अनेक स्पर्धांना गेलो, महाराष्ट्र केसरीलाही गेलो, पर गिरीश भाऊ की बात ही कुछ और है. हे जे आयोजन या ठिकाणी तुम्ही केलंय, आगळं वेगळं आयोजन आहे. परदेशातले पैलवानही आले. आमच्या पृथ्वीराज पाटलांनी जॉर्जियाच्या पैलवानाला या ठिकाणी पॉइंटच्या भरोशावर हरवलेला आहे. तर आमची महिला पैलवान, आमची मंडलिक, हिने पहिल्या क्षणापासून अतिशय आक्रमक खेळ केला आणि इस्टोनियाची जी पैलवान होती तिच्या नाकी दम आणला आणि शेवटी तिला देखील पराजित केलेला आहे आणि आपल्या भारताचा झेंडा हा या ठिकाणी वर केलेला आहे. खरं म्हणजे कुस्ती हा आपला पारंपरिक खेळ आहे. जोपर्यंत कुस्ती गोद्यातली होती तोपर्यंत आपलाच बोलबाला होता. जोपर्यंत कुस्ती लाल मातीतली होती तोपर्यंत आपलेच पैलवान हे जिंकत होते. पण ती मॅटवर गेल्यानंतर खऱ्या अर्थानं काही प्रमाणात आपण मागे गेलो. पण याच कुस्तीने पहिलं ऑलिम्पिकचं पदक आपल्याला मिळवून दिलं आणि स्वर्गीय खाशाबा जाधव यांनी पहिलं ऑलिम्पिकचं पदक हे आपल्याला मिळवून दिलं. आणि आता पुन्हा एकदा आमचे पैलवान, आमचे मल्ल, मग ते आमच्या मुली असो, आमचे मुलं असो, जागतिक पटलावर ऑलिम्पिकमध्ये, एशियाडमध्ये, त्याचप्रमाणे वर्ल्ड कपमध्ये, कॉमनवेल्थ गेम्समध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ करतायत आणि खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नाव मोठं करतायत. अशा या सगळ्या खेळाडूंना जास्तीत जास्त खेळण्याची संधी मिळावी याकरता नमो कुस्तीचा महाकुंभ गिरीश भाऊ तुम्ही आयोजित केला, पण या महाकुंभामध्ये तुम्ही देवाभाऊ केसरी ठेवलेला आहे. मला जरा अलीकडच्या काळात लक्षात येत नाही काय चाललंय. परवा कोल्हापूरला देखील त्या ठिकाणी देवाभाऊ केसरी झाला, आता जामनेरलाही देवाभाऊ केसरी होतोय. कदाचित आपण सगळ्यांनी मिळून या विधानसभेत जी धोबी पछाड दिलेली आहे त्यामुळे आता देवाभाऊ केसरी हा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पण मी या आयोजनाचं मनापासून स्वागत करतो. अतिशय सुंदर आयोजन आहे आणि या माध्यमातून ज्या प्रकारे आमच्या सगळ्या नागरिकांचा याला प्रतिसाद आहे, अतिशय शिस्तीत आमचे सगळे नागरिक या ठिकाणी या कुस्त्यांचा आनंद घेत आहेत आणि आमच्या समालोचकांनी अगदी खरं सांगितलेलं आहे, हा कुस्तीचा फळ आहे. कुस्तीचा फळ असल्यामुळे या ठिकाणी शिट्ट्या नाही तर टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि दंड ठोकावले गेले पाहिजे, दंड ठोकले गेले पाहिजे. मी विशेषतः हिंद केसरी रोहित पटेल आणि विजय चौधरी यांचं मनापासून अभिनंदन करतो की यांनी या आयोजनामध्ये प्रचंड मोठी भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आमचे गिरीश भाऊ हे स्वतः देखील एक कुस्तीपटू होते. ज्यावेळी विद्यापीठामध्ये कुस्ती खेळायला मैदानात उतरायचे त्यावेळी तेही चितपटच करत होते. अलीकडच्या काळामध्ये राजकारणातली कुस्ती जास्त खेळतात, पण त्यांनी आता राजकारणामध्येही जोही पैलवान समोर आला त्याला चित केल्याशिवाय कधी सोडलेलं नाही. आणि म्हणूनच गिरीश भाऊ तुम्ही हे अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करतो. आमच्या सगळ्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो आणि रामदासजी तडस आणि या कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी ज्यांच्या नेतृत्वात या भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कुस्ती जोरात चाललेली आहे त्यांचंही अभिनंदन करून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले आपल्या राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील यांचा देखील
आखाड्यावरती आगमन होते.
मार्को पुजोला युरोपियन चॅम्पियन.
आदरणीय मंत्री गुलाबभाऊ पाटील यांचा सत्कार देखील आदरणीय भाऊंनी करावा अशी मी विनंती करतो.
एक मिनिट मॅडम, मॅडम, एक मिनिट, सत्कार होऊ दे लोकांना, कुस्ती बघू दे.
तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो, त्यांनी गुलाबभाऊंचा सत्कार करावा. त्याचप्रमाणे आपल्या केंद्रीय क्रीडा मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे यांचा सत्कार आपल्या जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांनी करावा अशी मी विनंती करतो. आपल्या खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांचा सत्कार आतिश जाटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा.
त्यानंतर प्रदेशाचे
रोहित पटेल, लाडके मुख्यमंत्री.
तुम्ही सुद्धा राजकीय क्षेत्रातील फार मोठे पैलवान, तुमच्या सुद्धा चेहऱ्याचा आनंद आज दिसायला लागला. गिरीश भाऊच्या चेहऱ्यावरती सुद्धा आनंद झळकायला लागला. त्यांना वाटायला लागलं, गे माय भू तुझे मी फेडीन पंग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे.
हा, चल लवकर. मान बघा, गाजरासारखी तब्येत आहे, सोन्याचं पाणी माखल्यासारखी तब्येत आहे, जबरदस्त नाव असणारा पैलवान आहे. उझबेकिस्तानचा आहे. भारत विरोध उझबेकिस्तान देवाभाऊ केसरी किताबासाठी कुस्ती लागणार आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणा फिटणार आहे. आणि समोर कुस्ती लागलेलं आहे. सोनाली मंडलिक कोल्हापूरला सराव करते, महाराष्ट्र केसरी आहे, पण जोडीदार मार्ता पुजोला. सुंदर खेमी डावाची पकड घेतलेली आहे. दसरंग भरून पाठीव जाण्याचा प्रयत्न आहे. काय लढण्याची हाईट आहे बघा. डाव आणि मैदानात आले सोनाली मंडलिक, महाराष्ट्र केसरी किताबाची. गिरीशजी नामदार साहेब, खरंच तुमचं कौतुक आहे. तुमचं संयोजन करणारा जो कुस्तीतला जादूगार रोहित पटेल, मी त्याला या महाराष्ट्रातनं 100 कुस्त्या या रोहित पटेलच्या जोडलेल्या.
आणि सुंदर कुस्ती आखाड्यात चालू आहे. म्हणून आधी आली आहे. अनंत अनादी काळापासून फार मोठा कुस्तीचा इतिहास आहे. कोणी रामायण घ्या, कोणी महाभारत घ्या, कोणी बायबल घ्या. वा! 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 भले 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 भले. वा!
राजू आवळे म्हणतात त्याला, कोल्हापूर नगरीचा नगरसेवक. एक महाराष्ट्राची प्रसिद्ध रणहलगी आहे. शूरांच्या वीरांच्या महान कार्याला या रणहलगीला सलामी दिल्या जाते.
शाबास. सोनाली मंडलिक आलेलं मार्टा पायोला युरोप चॅम्पियन आहे. एस्टोनेशिया देशाची चॅम्पियन महिला कुस्तीपटू आहे. किती लांब आले हो, हजारो किलोमीटरचा प्रवास करून या नगरीमध्ये दाखल झालेल्या.
सोनाली मंडलिक, विजय चौधरी साहेब चौधरी पैलवान सायगाव बगळे, याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे. जबर.
तो काय झाले? मार्टा पुजोला युरोप चॅम्पियन आहे. एस्टोनेशिया देशाच्या रोहित पटेलचा इतिहास राहिला. परमिंदर धुमछेडीच्या हाताखाली लहानाचा मोठा झाला, गुरु तीन गदेचा मालक झाला, मातीतला हिंद केसरी परमिंदर धुमछेडी. बारकाव्यानं रोहित पटेल वरती लक्ष ठेवलं आणि रोहित पटेल हिंद केसरी झाला. भारतातली सगळी पदकं रोहित पटेलच्या नावावरती आहे. कारण भारत देश त्याच्याकडे बघतोय. अतिशय शांत समय पैलवान.